दोन हजार अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या जखमेची कपली पुन्हा एकदा निघाली. या हल्ल्यातील मुख्य आरोपी तहवूर राणा याला अमेरिकेतून गुरुवारी भारतात आणलं. या संदर्भात दोन हजार दहा पासून म्हणजेच गेल्या पंधरा वर्षांपासून भारताकडून करण्यात येणाऱ्या प्रयत्नांना अखेर यश आलं. पण ते कसं? त्याचं भारतात प्रत्यार्पण का झालं आणि यामुळे दहशतवादाविरुद्धच्या लढ्याला कशी दिशा मिळेल आणि यामुळे भारत पाकिस्तान संबंधांवर काय परिणाम होतील, या सगळ्यामध्ये तहव्वूर राणाबाबत पाकिस्तानची भूमिका काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakhar live. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ हाच तो काळा दिवस जेव्हा लष्कर ए तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी मुंबईला रक्तबंबाळ केलं. Taj Mahal palace hotel, Chhatrapati Shivaji terminus, terminal house आणि ऑबेरॉय ट्रायडेंटवर झालेल्या या हल्ल्यात एकशे सहासष्ट निरपराधांचा जीव गेला तर तीनशेहून अधिक जण जखमी झाले. या हल्ल्याचा एक महत्त्वाचा सूत्रधार होता तहवूर राणा, एक पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक. राणाने आपल्या इमिग्रेशन सर्व्हिसेस कंपनीच्या आधारे हल्ल्याच्या नियोजनासाठी आर्थिक आणि लॉजिस्टिक पाठबळ पुरवलं. खोटी कागदपत्रे, प्रवास व्यवस्था आणि हल्ल्याच्या ठिकाणांची रेकी यात त्याची भूमिका होती. राणाला दोन हजार नऊ मध्ये एफ बी आयने ताब्यात घेतलं, पण त्याने अमेरिकन कायदेशीर लढाई लढत प्रत्यार्पण टाळण्याचा प्रयत्न केला. तब्बल सोळा वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने त्याची याचिका फेटाळली. भारताने यू ए पी ए आणि I P C अंतर्गत सादर केलेले ठोस पुरावे, विशेषतः त्याचे I S I आणि लष्कर ए तोयबाशी संबंध यामुळे प्रत्यार्पण शक्य झालं. भारत आणि अमेरिकेतील प्रत्यार्पण करार आणि भारताची कठोर कूटनीती याचं हे यश आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय किती महत्त्वाचा आहे? राणाचं प्रत्यार्पण भारत पाकिस्तान संबंधांवर खोल परिणाम करू शकतो. त्याच्या चौकशीतून लष्कर ए तोयबा आणि I S आयच्या कारवायांचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. यामुळे पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढेल. भारत याचा उपयोग दहशतवादाविरुद्धच्या लढ्यासाठी करू शकतो, पण यामुळे काश्मीर किंवा सीमेवर तणावही वाढू शकतो. पाकिस्तान याला राजकीय खेळ म्हणून पाहण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत भारताची पुढची खेळी काय असेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान तहव्वूर राणाबाबत पाकिस्तानने देखील प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी तहव्वूर राणा याच्याशी आमचा काहीही संबंध नाही असं गुरुवारी पाकिस्तानने स्पष्ट केलंय.
तो कॅनडाचा नागरिक आहे. पाकिस्तानातील कोणत्याही गोष्टींसंदर्भातील कागदपत्रांचे त्याने गेल्या दोन दशकांपासून नूतनीकरण केलेलं नाही, असा दावा पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते शफाकत अली खान यांनी गुरुवारी केलाय. राणाला दिल्लीत आणल्याने तिथे कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. न्यायालयात हजर केल्यानंतर त्याची रवानगी तिहार तुरुंगात करण्यात आली. राणाला आणण्यासाठी एन I A व रॉ यांच्या अधिकाऱ्यांचे संयुक्त पथक अमेरिकेला रवाना झालं होतं. भारतात आणल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आल्याची माहिती एन I एने दिली. भारत अमेरिकेत झालेल्या प्रत्यार्पण कराराअंतर्गत राणाला अमेरिकेतील न्यायालयीन कोठडीत ठेवलं होतं. राणाचे दहशतवादी नेटवर्क, त्याची I S आयशी असलेली हितसंबंध आणि सव्वीस अकराच्या नियोजनातील त्याची खरी भूमिका उघड होईल. डिजिटल पुरावे, कॉल रेकॉर्ड आणि इतर माहितीच्या आधारे एन I A त्याच्यावर खटला बांधेल. ही चौकशी किती यशस्वी होईल यावर बरंच काही अवलंबून आहे. या प्रत्यार्पणाने भारतात राजकीय वातावरणही तापले. सत्ताधारी पक्षाने याला दहशतवादाविरुद्धच्या लढाईतलं यश म्हटलंय. यामुळे त्यांना निवडणुकीत कठोर धोरण असा प्रचाराचा मुद्दा मिळालाय. विरोधी पक्षांनी मात्र वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यात. काहींनी याचं स्वागत केलं तर काहींनी याला उशिरा आलेला निर्णय म्हणत सरकारच्या मागील कारवाईंवर बोट ठेवलं. या प्रकरणातून कोणाला किती फायदा होईल हे येणारा काळच ठरवेल. राणाचा जवळचा मित्र डेव्हिड कोलमन हेडली हा सव्वीस अकराचा मास्टर माइंड होता. हेडलीने Taj hotel, C S T station, Nariman house यांसारख्या ठिकाणांची रेकी केली आणि राणाने त्याला व्हिसा, प्रवास आणि निवासाची सुविधा पुरवली. लष्कर ए तोयबाच्या सूचनांनुसार या दोघांनी हल्ल्याचा कट आखला. हेडलीची साक्ष याने राणाच्या भूमिकेवर मोठा प्रकाश पाडलाय. या दोघांच्या मैत्रीने किती मोठा अनर्थ घडवला याचा विचारच भयावह आहे. राणाच्या चौकशीतून लष्कर ए तोयबाच्या इतर दहशतवाद्यांचा पर्दाफाश होऊ शकतो. हाफिज सईद किंवा झकीउर रहमान लखवी यासारख्या मोठ्या मास्टर माइंडवर कारवाईची शक्यता आहे. पण यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि ठोस पुरावे हवेत. राणाची साक्ष यात महत्वाची ठरेल. जर यश मिळालं तर दहशतवादाविरुद्धचा लढा आणखीनच बळकट होईल. जर यश मिळालं तर दहशतवादाविरुद्धचा लढा आणखीनच बळकट होईल. तुम्हाला काय वाटतं, भारताला यात यश मिळेल का? सोशल मीडियावर राणाच्या प्रत्यार्पणाचं मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. अनेकांनी सरकारच्या प्रयत्नांचं कौतुक केलं, पण काहींनी हल्ल्याच्या मूळ योजनाकारांना शिक्षा होण्याची गरज व्यक्त केली. काहींनी याला उशीर आलेला न्याय म्हटलंय. सतरा वर्षानंतर राणाच्या प्रत्यार्पणाने सव्वीस अकराच्या पीडितांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. पण खरा न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा सर्व दोषींना कठोर शिक्षा होईल आणि दहशतवादाच्या मुळावर घाव घातला जाईल.
तर तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण हा सव्वीस अकराच्या पीडितांसाठी एक मोठा टप्पा आहे. पण दहशतवादाविरुद्धची ही लढाई इथेच संपत नाही. लष्कर ए तोयबा सारख्या संघटना आणि त्यांना पाठबळ देणाऱ्यांविरुद्ध आपण सतर्क राहायला हवं. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? राणाच्या चौकशीतून काय उघड होईल? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.